नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा आज होणाऱ्या बिनजोडला येणार आहे का, आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, स्वर्गीय रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा आत्ताच झालेल्या कदमवाडी येथील हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी गेला होता. या मैदानामध्ये मित्रांनो सर्जा आणि अर्जुन ही जोडी पळालेली होती. गटामध्ये ही गाडी पब्लिकच्या साईडनं लागलेली होती, त्यामध्ये पब्लिक साईडनं पळून या गाडीनं प्रथम क्रमांक मिळवून सेमीफायनलसाठी पात्र झाली होती. परंतु मित्रांनो, सेमीफायनलमध्येही ही गाडी पब्लिकच्या साईडनेच कडेनं लागली होती, पण काही कारणास्तव सेमीफायनलमध्ये या गाडीला मार खावा लागला होता. हा खेळ आहे, या खेळामध्ये हारजीत ही मित्रांनो होत असते. तर मित्रांनो, आपला सर्जा हा नक्कीच कमबॅक करणार. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचे कालपासून मेसेज येत होते की आज होणाऱ्या बिनजोडच्या मैदानामध्ये सर्जा येणार आहे का. श्री सागर जाधव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त हर हर महादेव यात्रेनिमित्त आणि कैलासवासी पंढरीशेठ फडके व कैलासवासी रंजीत निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ भव्य बिनजोड शर्यत आज 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8पासून चालू होणार आहे. मित्रांनो, ही बिनजोड पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. या बिनजोड मैदानाचं आयोजन ब्रह्मा पैलवान कुमटे यांनी केलेलं आहे. आणि मित्रांनो, ही पारंपरिक आणि जुनी अशी बिनजोड दरवर्षी सालाबादाप्रमाणे 15 ऑगस्ट या दिवशी होत असते. या मैदानामध्ये मित्रांनो बरेच असे नामांकित नंदी पळण्यासाठी येणार आहे. त्याच्यामध्ये मथुर असेल, बुलढाणा एक्सप्रेस बाबे असेल. तर मित्रांनो, तुम्हाला तर प्रश्न पडला असेल की रंजीत निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा सर्जा या बिनजोड शर्यतीमध्ये पळणार का? तर मित्रांनो, आपल्याला आत्ताच मिळालेल्या लाईव्ह अपडेटमध्ये रंजीत निंबाळकर सर यांचा सर्जा हा या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळणार आहे. सर्जा आजच्या ह्या बिनजोड शर्यतीसाठी पळण्यासाठी मित्रांनो निघालेला आहे. तर मित्रांनो, बघूया आता सर्जाची बिनजोड कोणासोबत होते आणि सर्जा या बिनजोड शर्यतीमध्ये कोणासोबत पळतो हे पाहण्यासारखंच राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते मला सांगा. सर्जाची शर्यत कोणासोबत असेल किंवा सर्जा आज कोणाबरोबर पळणार हे जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.